रायगडाचा yantraraj, विज्ञान आणि इतिहासाचा संगम. नमस्कार मंडळी आणि स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर HARFACT MARATHI. आज आपण एका थरारक, ऐतिहासिक आणि वैज्ञानिक शोधावर चर्चा करणार आहोत, रायगडवर सापडलेला yantraraj. raigad, सिंहासनाच्या पलीकडचं रहस्य. raigad, छत्रपती शिवाजी महाराजांचं तेजस्वी स्वराज्य. पण या गडाखाली लपलेलं होतं एक अद्भुत, प्राचीन आणि दुर्मिळ खगोलशास्त्रीय यंत्र, yantraraj, इंग्रजीत ज्याला म्हणतात astrolabe. यंत्राचं रहस्यमय रूप. आपल्या समोर जी प्रतिमा आहे त्यात दिसतं एक धातूचं चकतीसारखं यंत्र, ज्याला चार टोके असलेला काटा असून बाजूला एक हँडलसारखी पकड देण्यात आलेली आहे. हा yantraraj आहे सुमारे इ.स. 1597 मधील. त्यावर कोरलेले आहेत संस्कृत आणि अरबी भाषांतील श्लोक, सूर्य, साप, कासव यासारखी प्रतिकात्मक चिन्ह. शिवराय, विज्ञान आणि दूरदृष्टी. हा शोध सिद्ध करतो की छत्रपती शिवाजी महाराज केवळ तलवारधारी वीर नव्हते, तर विज्ञानप्रिय, अभ्यासू आणि दूरदृष्टी असलेले राजे होते. yantraraj वापरून केवळ दिशा दाखवणं नव्हे, तर किल्ल्यांची रचना, बांधकामाचं नियोजन आणि राज्यकारभारातील वेळेचं व्यवस्थापन यामध्येही मदत मिळायची. इतिहासाची शास्त्रीय बाजू. शिवकाळात खगोलशास्त्र, गणित आणि यंत्रविज्ञान याला जितकं महत्त्व होतं, तितकंच ते धार्मिक आणि राजकीय निर्णयांमध्येही वापरलं जायचं. yantraraj हे त्याचं मूर्त स्वरूप आहे. हे यंत्र म्हणजे त्या काळच्या भारतीय ज्ञानसंपदेचं जिवंत उदाहरण. तुमच्यासाठी खास विनंती, जर तुम्हाला अशा इतिहासातील दुर्मिळ, वैज्ञानिक आणि सत्य घटनांची माहिती हवी असेल तर लगेचच लाईक करा, शेअर करा आणि HARFACT MARATHIला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंटमध्ये जय शिवराय लिहायला विसरू नका, कारण इथे मिळेल इतिहास, विज्ञान आणि महाराष्ट्राचं अस्सल वारसत्व थेट तुमच्यापर्यंत. शेवटी एवढंच, शिवरायांचा स्वराज्य विचार हा तलवारी इतकाच विज्ञानावर आधारित होता. raigad आज पुन्हा आपल्याला हेच सांगतोय, विज्ञान, विचार आणि विजयानं भरलेलं स्वराज्य. जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.